मुंबई विरुद्ध पंजाब सामन्यामध्ये अखेरच्या ओव्हरमध्ये मुंबईने बाजी मारली. महाराजा यादवेंद्र सिंह आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर मुंबईच्या टीमने पंजाबचा 9 रन्सने पराभव केला. दरम्यान या सामन्यात एक वेळ अशी आली होती की पंजाबचा विजय होईल अशी आशा व्यक्त केली जात होती. मात्र अखेरच्या रनआउटने संपूर्ण खेळाचं चित्र पालटलं. या सामन्यात MumbaiIndians विरुद्ध टॉस जिंकून पंजाब किंग्जने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी मुंबई इंडियन्सने प्रथम फलंदाजी केली. सूर्यकुमार यादवच्या 53 चेंडूत 78 धावांच्या आक्रमक खेळीच्या जोरावर मुंबईने 7 विकेट्सवर 192 रन्स केले. यानंतर पंजाबचा डाव 19.1 ओव्हरमध्ये 183 रनमध्ये गुंडाळला. मात्र सामन्यात मुंबईच्या टीमला जेव्हा गरज होती तेव्हा माजी कर्णधार रोहित शर्मा धावून आला. मुंबईने दिलेल्या लक्ष्याचा पाठलाग करताना पंजाब किंग्जला 14 रन्सवर 4 धक्के बसले होते. त्यानंतर पंजाब किंग्सला शशांक सिंग आणि आशुतोष शर्मा यांच्यात मोठ्या पार्टनरशिपची आवश्यकता होती. यावेळी आशुतोष आणि शशांक सिंगने तुफान फलंदाजीने संघाला विजयाच्या उंबरठ्यावर नेलं होतं. शशांकने पाचव्या विकेटसाठी हरप्रीत सिंगसोबत 28 चेंडूत 35 धावा, सहाच्या विकेटसाठी जितेश शर्मासोबत 15 चेंडूत 28 धावा आणि आशुतोषसोबत 17 चेंडूत 34 रन्स केले. यामुळे सामन्याचं चित्र काहीसं पालटलं होतं. सामना शेवटच्या ओव्हरपर्यंत गेला होता. पंजाब किंग्सला शेवटच्या ओव्हरमध्ये एक विकेट शिल्लक असताना विजयासाठी 12 रनची गरज होती. मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिकने गोलंदाजी जबाबदारी आकाश मधवालकडे सोपवली. यावेळी रोहितने सूत्र हाती घेतली आणि फिल्डिंग लावली. यावेळी रोहित शर्माने मोहम्मद नबीला डीप कव्हरकडे फिल्डिंगला पाठवलं. शेवटच्या ओव्हरमध्ये पहिला बॉल वाईड घोषित करण्यात आला. पण त्याच्या पुढच्याच बॉलवर रबाडाने डीप कव्हरवर उभ्या असलेल्या नबीकडे बॉल खेळला. यावेळी दुसरी रन घेण्याच्या नादात आणि नबीच्या उत्तम फिल्डिंगमुळे मुंबई इंडियन्सला सामना जिंकता आला. अखेरीस रोहित शर्माची मदत घेणं टीमला फायद्याचं ठरताना दिसलं.